महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची हालचाल सुरू असून पुण्याच्या पालकमंत्री सुनेत्रा पवार आमदारांशी थेट संवाद साधणार आहेत. पक्षाची पुढील दिशा, विकास कामे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वातील रणनीतीवर पुणे जिल्ह्यात महत्त्वाच्या चर्चा रंगणार आहेत.
महाराष्ट्राच्या नवनियुक्त उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार पुढील आठवड्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक आमदाराशी one two one संवाद साधणार आहेत. आमदारांच्या मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न, विकास कामांची स्थिती आणि पक्षाची पुढील वाटचाल यावर थेट चर्चा करणार आहेत. अजित पवार यांच्या निधनानंतर पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी हा संवाद महत्त्वाचा मानला जातोय. दरम्यान 12 फेब्रुवारी 2026 रोजी त्यांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्हा नियोजन समितीची वर्षातील पहिली बैठक पार पडली. ही बैठक मुंबईतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आली. या बैठकीत पुणे जिल्ह्यासाठी 2026-27 आर्थिक वर्षाचा 1,32,000.88 कोटी रुपयांचा प्रारूप विकास आराखडा मंजूर करण्यात आला. सुनेत्रा पवार यांनी अधिकाऱ्यांना विकास कामांचा दर्जा राखण्याचे, कामे वेळेत पूर्ण करण्याचे आणि गुणवत्तेशी कोणतीही तडजोड न करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. अजित पवार यांच्या कार्यशैलीची झलक पहिल्याच बैठकीत दिसून येत असल्याने प्रशासन आणि पक्ष संघटनेत नव्या नेतृत्वाबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे.